शहरात बेकायदा फेरीवाल्यांची संख्या सातत्याने वाढताना पाहायला मिळते. नवी मुंबईतील रेल्वे स्थानकांबाहेरील पदपथ फेरीवाल्यांनी व्यापून टाकल्याने नागरिकांनी चालायचे कुठून असा प्रश्न निर्माण झाला आहे. यासोबतच फक्त पदपथच नव्हे तर या फेरीवाल्यांचा रस्त्यावर देखील ठाण मांडून व्यवसाय केला जात असल्याने शहरातील बेकायदा फेरीवाल्यांनी व्यापलेले पदपथ रिकामे करावेत. तर आता फक्त पदपथच नाही तर रस्त्यावरच ठाण मांडणाऱ्या फेरीवाल्यांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. कोरोनाच्या काळात आर्थिक संकटामुळे व्यवसाय बदल तसेच दुकानाबाहेरील बेकायदा फेरीवाल्यांची संख्या वाढली, ती सातत्याने वाढतानाच दिसून येत आहे. आता या फेरीवाल्यांचे बस्तान चक्क रस्त्यावर येत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. फेरीवाल्यांकडून पालिका कर्मचारी तसेच सुरक्षा रक्षक पथकातील व्यक्तींना मारहाणीच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. शहराच्या आठही विभागात मोठ्या प्रमाणात बेकायदा फेरीवाल्यांनी बस्तान मांडल्याचे पाहायला मिळते. पालिकेचे फेरीवाला धोरण अद्याप पूर्णत्वास आले नसून शहरात परवानाधारक फेरीवाले कमी तर बेकायदा फेरीवाले अधिक असल्याचे चित्र आहे. बेलापूर, नेरूळ, वाशी, तुर्भे, कोपरखैरणे, घणसोली, ऐरोली, दिघा या विभागात विशेषतः रेल्वे स्थानक परिसरात फेरीवाल्यांचा वावर अधिक आहे. बेकायदा फेरीवाल्यांवर कारवाई करण्यासाठी पालिकेने विभाग कार्यालयाअंतर्गत कर्मचाऱ्यांची नेमणूक केली आहे. तसेच या पथकाबरोबर सुरक्षा रक्षकही नेमलेले असतात. त्यांच्या संरक्षणात बेकायदा फेरीवाल्यांवर कारवाई केली जाते. पण कारवाई करण्यासाठी पालिकेची गाडी येणार याची माहिती फेरीवाल्यांना अगोदरच मिळते. सामान्य नागरिकांनी विचारणा केली तर फेरीवाले दमदाटी करत असल्याचे चित्र आहे. नेरूळ, वाशी, कोपरखैरणे विभागात तर अनेक ठिकाणी अशा फेरीवाल्यांची ठिकाणे बनलेली आहेत. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.